जरा स्टँड बी उची करा जरा त्यांच्या लेवलचं.
अगं दबदबाच तसला होता. सुखा पाटलाचं नाव ऐकून नाही काय तू?
कोणाचा?
सुखा पाटील त्याचा दोस्त आहे मी.
हा, म्हणून सकाळ सांच्याला 15 15 30 35 भाकरी ह्यांना खायला घालते, पण थोडं सुद्धा ह्यांचं ध्यान माझ्यावर नाही.
गपरड गपरड.
लग्नाच्या आधी घराला वाट पाडली होती. हा, तुम्ही त्यांचाच मित्र दिसताय वाटतं,
होय.
फिरायला चला म्हणताय वाटतं, पवायला तिकडे उजनी धरणात. लग्नाच्या आधी घराला वाट पाडली होती. चार चार दिवसाला यायचं मग आणि आमच्या मा पप्पाला म्हणायचं काय बी करा पण तुमची पोरगी मला द्या. आणि आमचं म्हातार का नाही हो का ह्यांना भाळलं आणि माझं वाटुळ वाटुळ केलं.
आला का ह्यांनी नाही म्हणू दे बरं, गडी दिसतानीच रुबाबदार दिसतोय. हा तुझ्या कशाला मला माग लागायला लागतं? तुझाच बाप म्हणायचा दिली माझी पोरगी तर ह्यालाच देणार.
कुणाला?
ह्यालाच देणार.
ह्यांचं गड कौतिक सांगू का तुम्हाला?
हा.
सांगू का? सुरुवातीला काय म्हणलं माहित आहे का? माझा बंगला आहे म्हणलं, बंगला का हाय म्हणलं, बंगला हाय म्हणलं. आणि लगीन झालं, घरी नांदाय गेली. घरी कसं होतं माहित आहे का? पडकाचा घर, ते सुद्धा भूकंपाच्या अगोदर ढासळलं. मग आमच्या पप्पाला तसली स्वप्न लावल्यावर ह्यांच्या माग लागलं, म्हणलं केलं तर दिलं तर पोरीला ह्यांच्याकडे द्यायचं. आणि दोघा हे आमचं पदरात बघा असलं पडलं बघा. मी म्हणते कुठे गेलता तुम्ही?
कुठे गेलतो? हिथंच होतो.
हिथं होता?
तोच बोंबलत कुठं साऱ्या गावात कडकडन हिंडते.
हा?
हा तोच बोंबलत साऱ्या गावाच्या कडकडन हिंडते घर.
काय म्हणता? अहो तुम्हाला काय बायकोची काळजी हाय का नाही मला सांगा बरं.
हाय म्हणून तर इतक्या दिवस तुझ्या संग राहिलो या.
सोनू दादा कुठे गेलं? सोनू दादा, सोनू दादा, सचिन नगरे ह्यांच्या बरोबर सारखं फिरायला जाताय, पण तुम्हाला काय तर ह्या बायकोचं थोडं लक्ष हाय का नाही?
अगं तुझ्याकडे बघून असं कोणी मला सांगा बरं, हिच्याकडे माझं लक्ष नाही.
अहो काय सांगायचं, लगीन झालं, घरी नांदाय आली, कळण्याची भाकर, आंबाड्याची भाजी, वर तेलाची धार सुद्धा नाही मावशी. ही साडी सुद्धा का नाही, ही साडी सुद्धा का नाही हो का आमच्या ताईकडने घेतली. तो का माग तुम्ही का माग बघायला लागला व? तो का तो का तो का ही साडी सुद्धा आमच्या उत्तम महाराजांच्या घरनं आणली म्हणून चार बायकात तरी आली. नाहीतर काय सांगायचं, लगीन झाल्यापासून ही साडी नेसायची, हीच पिळायची, हीच नेसायची, हीच पिळायची. ह्यांच्या त्रासा त्रासावा मी 4 वर्षात आंघोळ सुद्धा
गपरड गपरड गपरड. ह्याला लाजच नाही थोडं बी. सगळं आपलं लोकाला सांगत बसायचं.
आ?
हा, तुझ्या बापाने दिलेला लग्नातला ड्रेस मी अजून घालतोय. हे आजपत्र सांगितलं का कोणाला?
बर.
आणि आयर मोडायचे नागवे साहेब होता तो तिथं हाका मारतोय मला, विचार बरं त्याला. हा,
आमच्या लग्नाला किती वर्ष झालं बघा की ह्यांच्या वयावर अजून कसं कुमार दिसत
मग मग
हाय का नाही? जरा म्हाताऱ्या तुमच्या मित्राला जरा बोलवून घ्या की जरा आमच्या दोघांचे भांडणं जरा मिटवा की. हा का आमचा नुसतं भांडणाचा धुमाकूळ तुम्हाला बघायचा आहे वय व?
आला का तुम्हाला अजून?
नवा ही पहिली आहे का दुसरी आहे?
हा? हा?
नवी हत्यार पहिला आहे का दुसरा आहे?
काय वाटतंय माझ्याकडे बघून? हा
मग त्यांना काय तो हे हा
बर का, हे पेटीवाला आहे का तिसऱ्या बायकोच ते
हा
चार बायका हळदी कुंकाला गेलं का नाही, बायकाने म्हणायचं ताई साहेब नाव घे की नाव घे की, पण ह्यांचं नाव सुद्धा घेऊ वाटत नाही.
घे घे.
पण तुमच्या सगळ्यांचा मान राखते आणि ह्यांना हितच घटस्फोट देते.
घटस्फोट.
हा, मी तर लगीन करायला ना का म्हणत होती की ग बाई,
तुझा बाप राजसयाचा गे बाई.
असला नवरा माझ्या पदरात पडला की ग बाई.
आता तुला सुटणार नाही ग बाई.
चार बायका हळदी कुंकाला गेले की बायकांनी म्हणायचं ताई साहेब नाव घे की नाव घे की, पण ह्यांचा माझ्यावर थोडा सुद्धा जीव नाही बघा.
नाही.
हा हा
अहो माझा जर जीव नसता तर हे बर हे संसाराचे दोन चाक आली असते का?
हा,
बरोबर आहे.
आली असती का?
हा
हा.
हा, खरंय बर का.
सांग की तुझ आता.
आता एक नाव घेते बर का.
आणि मग
मुंबईला पडला पाऊस, मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका, आणि आमच्या ह्यांना उठला मर्यायचा तडाखा.
तू माझ्या नादी लागलो त्या.
अजून.